ट्रीटमेंटमधून मला चांगलं वाटलं की माझा हात पुढे पाठी जात नव्हता, पाठी जायला लागला.
किती वर्षापासून?
आता एक वर्ष झालं हा हात जात नव्हता, हे उजवा हात. एक वर्ष झालं असं जात नव्हता मागे.
आता करून बघा बरं.
आणि जी आणि
थोडेसे उभे राहून दाखवा. उभे उभे राहा. म्हणजे थोडंसं असं टर्न करून दाखव, काय किती हात जात नव्हता आणि आता किती जातोय?
खूपच जायला लागलाय, म्हणजे आता अजिबातच असं वाकत नव्हता हात.
अजून?
आणि असा वर पण खूपच जायला लागलाय चांगला.
टाळी वाजवता येत होती का?
टाळी वाजवायला येत नव्हती आणि त्यात ताकद नव्हती, आता ताकद आली आहे.
असं कानापाशी हात जात होता का?
हा, नव्हता जात. असं असं कुठेतरी असंच एवढंच हे करता येत, पण आता कानापाशी जाऊन लांब करता येत.
पहिलं किती हात उठत होता?
एवढा असा.
आता?
आता असं कानापाशी जाऊन लांब करू शकतो.
पायामध्ये चालण्यामध्ये किती फरक पडला?
भरपूर, म्हणजे 50% फरक पडला. आणि डाव्या पायात लईच कमी होतं ना, आज डाव्या पायात 25% तरी चांगलं वाटायला.
हे तुमची कंबरचं मागं पोश्चर
एकदम फ्रेश फ्रेश वाटायला.
किती वाकडी होते तर आता सरळ चालण्यासारखं वाटतंय?
होय.
जरा चालून दाखवा ना मला.
फास्ट पण आलाय चालण्यात.
फास्ट पण चालण्यात आलं.
एकदम फास्ट आलाय. आणि जे नको वाटायचं, जे मरगळ होती ना, ती माझी मरगळ गेली आहे. म्हणजे असं मला दुखणं आहे पूर्वीपेक्षा बरंचसं कमी आहे, पण मला ती मरगळ पूर्ण म्हणजे पूर्ण गेली. त्यामुळे ना जरी दुकान तरी चालावं असं वाटतं.
पाय
ते त्यामुळे चालावं असं वाटते.
असा किती हलत होता?
ते माझ्या आता एवढं लक्षात
नाही नाही, असा हलायला मागे जात नव्हता ना?
हा, मागं भरपूर जायला लागलाय आता. हा पाय, हा पाय, उजवा पाय ना मागं खूप चांगला चालला असं भरपूर आहे.
हे किती वर्षानंतर हे
2017 नंतर हे आता.
या ट्रीटमेंट बद्दल काय म्हणाल, काय चांगलं वाटलं?
म्हणजे चांगलं वाटलं म्हणजे मला सगळ्यात पहिल्यांदा प्रामाणिकपणानं तुम्ही करताय, असं फसवा फसवी असं नाही वाटलं.
अजून?
आणि म्हणजे करताना तुम्ही ना असं काय तुमच्या हातामध्ये जादू आहे माहित नाही, पण दुखतंय, पण आतापर्यंत मी करून घेतले कुठं कुठं ना फिजिओथेरपी वगैरे, पण ते मला सळकल्यासारखं असं नको वाटायचं. पण ते तुम्ही तिथं धरून काय काय करून करताय माहित नाही, पण ते असं लसल्यासारखं किंवा जे नको वाटतंय ना करताना, पण तुम्ही म्हटलं आता लय दुखणार हे होणार, पण तसं वाटत नाही तुमच्या ह्याच्यात. म्हणजे त्या टॅकनी, म्हणजे तिथं आता ती नस आहे तर तिथं त्या टॅकनी तुम्ही काय करताय हे मला कळत नाही, पण मला सहन होईल असं करता.
तुम्ही, मी काही करत नाही, फक्त पॉइंट्स खोलतोय.
पॉईंट्सला ब्लड सर्क्युलेशन चांगलं झालं तर तुम्हाला रिलॅक्स वाटतंय. दुसरं काही करत नाही.
हां.
मी काय जादू करत नाही, काहीतरी करताय म्हणून होतंय.
नाही नाही, पण मला नाही नाही, मग मला कसं वाटतं, आता मला मी ह्याला सांगितलं, हा पाय माझा असं करायला लागलं की तुम्ही आता हवं, तर ही नस आहे ना, मला असं सांगू शकत नाही असं होतं. पण तिथं तुम्ही बरोबर धरून पकडून त्या ते काय म्हणताय ना, पॉईंट दाबताय ते करताय असं.
एकंदरीत ट्रीटमेंटनी तुम्हाला किती टक्के फायदा झाला?
खूप मला खूप 50% चांगलं, 50-60 म्हटलं तरी चालेल.
तुम्हाला काही ट्रीटमेंट घ्यावं लागतं, काही व्यायाम करावा लागतात, तुम्ही नीट होऊ शकता.
एखाद्या
आणि जे काल तुम्हाला सांगितलं संजीवनी क्रिया, रस आहार वगैरे घेताना 6-8 महिन्यात तुम्ही सरळ पण होऊ शकता. आणि तिथं आठवड्यामधून आपणकडे तुम्ही 15 दिवसांनी तिकडे जाऊन तुम्ही 4-5 दिवस घेण्यापेक्षा घेत राहिला तर तुम्हाला फायदा पण होईल आणि तुम्ही सरळ होऊ शकता. ठीक आहे, तो व्यायाम करत राहा.
चालेल.
आणि माझी ट्रीटमेंट रेग्युलर नाही, काही दिवस ट्रीटमेंट घ्यायची, याच्यात तुम्ही तुमच्या व्यायामानेच नीट व्हायचं आहे.
आणि ते काय व्यायाम करायचे ते पण सांग.
तुम्हाला तुम्हाला मेडिसिन्स वगैरे किती मेडिसिन्स देऊन मी तुम्हाला नीट केलं?
काय काय?
काही नाही.
बाकी डॉक्टर लोकांनी किती, म्हणजे बाकी लोकांनी किती मेडिसिन्स दिले?
भरपूर दिलेत मला, आयुर्वेदिक भरपूर खाल्ले.
ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही व्यायाम करत राहा, नीट होता.
चालेल.
सर, व्यायाम कुठले करायचे?
धन्यवाद.